सिंधुदुर्गात सावंतवाडीत आलेले. त्याच अगोदर शक्तिपीठच्या विरोधात शक्तीपीठ संघर्ष समितीचं एक सभा काझी शहाबुद्दीन हॉलमध्ये झालेली. हे पडसाद उमटू लागल्यावर विद्यमान आमदार दीपक केसरकर आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी असं सांगितलं की हा जो मार्ग आहे म्हणजे गेळेवरनं आंबोली आणि नेनेवाडी आणि मग गारपी, फुकेरी, तांबोळी, डेगवे, असनी, बांदा, तर या मार्गाचा जिल्ह्याला काय फायदाच नाही आहे आणि त्यामुळे मार्ग बदलून आंबोलीवरनं हा शक्तीपीठ महामार्ग हा एक तर झारापच्या झिरो पॉईंट किंवा मळगाव येथे आणून त्यातलाच एक रस्ता रेडी बंदराला देण्यात यावा आणि मग जिल्ह्याला फायदा होईल विकासाच्या दृष्टीने. पण एक असं लक्षात येत आहे की यांचं शासन दरबारी काय चालत नाही. कदाचित त्यांनी प्रयत्न केले असतील किंवा ते जनतेची तेव्हा पण दिशाभूल करत होते आणि आजही दिशाभूल करतायत. याचा अर्थ याचा हे का म्हटलं जात आहे, कारण आता तर हरकती आणि सूचना नोंदवणीसाठी सगळ्या या बाराच्या बारा तेरा ग्रामपंचायतीत नोटिसा लावल्या आहेत आणि त्याच्यातही एवढा भोंगळ कारभार आहे की सात मार्च दोन हजार चोवीस ची जी अधिसूचना आहे ती आज लावण्यात आली आहे. म्हणजे दिनांक ती पण ऐन गणेशोत्सवात लावण्यात आली की लोकांनी बघूच नाही आणि कमीत कमी हरकती याव्यात. बरं, एखादा शेतकरी आणि त्याच्यात अशी संदिग्ध भाषा आहे, हित हितसंबंध असलेल्या मंडळींनी म्हणजे कोण, म्हणजे ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांनी का गावातल्या कोणी का जिल्ह्यातल्या कोणी, कारण ह्या हायवेचा इम्पॅक्ट फक्त त्या गावावर नाही पडणार, आजूबाजूच्या गावांवर पडणार, त्या सगळ्या भागावर पडणार. तर सदर जे काय सनदी निमसनदी अधिकारी आहेत आणि ती जी काय दिशाभूल करतायत ती पहिली त्यांनी थांबवावी. जनतेला आधी माहिती द्यावी हा हायवे कसा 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 जाणार आहे, त्याच्यात नक्की बोगदे किती आहेत किंवा वरचे एलिव्हेटेड ब्रिजेस किती आहेत. बरं, बोगदे असतील तर ती जमीन कशाला तुम्ही सर्वेक्षण केली आहे, म्हणजे ॲक्विजिशनला केली आहे ना.